फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज तीन ब्लाऊज कापायचे आहे मला, म्हणजे मापाचे आहे, तर साधे आहे, फोर टक्स आहे आणि एक प्रिन्सेस कट आहे. तर याचे जे स्टिचिंगचे व्हिडिओ आहे ते नैना फॅशन डिझाईनवर अपलोड केल्या जातील किंवा त्याच्यावर तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मग मी कशी कटिंग करते डायरेक्ट कपड्यावर, तर चला. तर इथे तीन ब्लाऊज पीस आहे आणि हे आता इथे डेली यूजसाठी आपल्याला शिवायचे आहे. तर हे आहे थर्टी एट साईजचं, तिन्ही पण पण वेगळे वेगळे शिवायचे आपल्याला. गळ्याचा आकार पण वेगळा शिवायचा आहे आणि दोन प्रिन्स कट आहे आणि एक आहे फोर टक्सचं. तर इथे आता एकसारखे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे, कारण बॅक साईड पहिले काढणार आहोत आपण. बॅक माप एक असल्या कारणाने आपल्याला शोल्डर आणि आर्महोल आणि गळा जो आहे तो फ्रंट साईडचा ते एकसारखे आहे आणि बॅक साईडचे फक्त गळा आपल्याला काढायचे नाही आहेत, कारण गळा नंतर कट करायचा आहे. तर अशा प्रकारे आता सगळे आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला मापे टाकून घ्यायचे. तर इथे मी साडे चौदा इंच उंची घेतलेली आहे आणि साडेपाच इंच शोल्डर, सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे आणि सहा इंच आपल्याला साडेसहा इंच आपल्याला आर्महोल घ्यायचा आहे आणि साडेनऊची घडी, दोन इंच आपल्याला मार्जिन आणि खालून आपल्याला एक लाईन बरोबर काढून घ्यायची आहे. खालीवर जर कपडा झाला असेल तर तो व्यवस्थित ठेवायचा आहे, कारण आपण ॲट अ टाईम तीन ब्लाऊज कट करणार आहोत किंवा बॅक साईड, तिथे जे खालची साईड आहे ती आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. लाईन आपण घेतली म्हणजे आपल्याला जे खालची साईड आहे ती व्यवस्थित होऊन जाते. तिथे शोल्डरला पण मी लाईन काढून घेतलेली आहे, आर्महोलला पण. आणि आता याचे जे मापं आहे ते खूप सोपे आहे. तर इथे दीड इंचावर आपल्याला खोल आकार द्यायचा आहे आर्महोलचा आणि अर्ध्यातून आपल्याला इथे साडेनऊचा एक मार्किंग करून घेते आणि मग त्याला आपल्याला मिळवायची आहे. कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. एक इंच आपल्याला डास लागणार आहे पाठीमागचा आणि दोन इंच आपल्याला मार्जिन. तर आता इथे लाईन आखून घ्यायची आहे आणि आता मार्किंग करून गळा तुम्ही आपल्या इच्छेनुसार आपल्याला ठेवायचा. तर गळ्याची जी मी कटिंग आहे ते मी नंतर करणार आहे. तर इथे आहे सव्वा दोन इंच मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि दहा इंच आपल्याला गळ्याची लांबी घ्यायची आहे. तर साडेनऊ आपली तयार होऊन जाईल. तर आता इथे आपल्याला गळ्याला जे तुम्हाला आकार द्यायचे आहे ते देऊ शकता तुम्ही. आता इथे मी फक्त टाकून घेते आहे.
आणि थोडासा यू आकार द्यायचा आहे बाहेरून थोडासा, नंतर आतमध्ये मिळवायचा आहे. व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे, पिनअप करायचा आहे तुम्हाला जर करायची असेल तर. तर आता मी हे पहिले खालची साईड कट करून घेते चार तिन्ही, आणि आपल्याला जे ड्राफ्टिंग केलं आहे ते आपल्याला कट करायचं आहे. आणि आता इथे तिन्ही आपले जे ब्लाऊजचे बॅक पार्ट आहे ते कट झालेले आहे. फक्त जे गळा आहे, जी गळ्याची डिझाईन आहे तिथे आपल्याला कट लावून घ्यायचा आहे तिन्ही पण याच्यावरती, आणि डिझाईन जी आहे ते आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला टाकायची आहे. तर इथे मी थोडासा पहिला जो आहे हिरव्या रंगाचा तो यू आकाराचा करणार आहे आणि बाकीचे जे नंतर मग आपण बघू. तर आता इथे मी पहिले आपल्याला आर्महोल आणि नेकचा जो नेकची रुंदी आहे ती ती सगळं आपल्याला काढून घ्यायचं, जेवढं आपण बॅक साईडला घेतली ती. मग इथे एक इंचावर आर्महोलचा गोलाकार द्यायचा आहे आणि इथे मी पाव इंच जास्त घेतलेला आहे, कारण आपलं इथे प्रिन्सेस कट करणार आहोत तर आपलं अर्धा अर्धा इंच शिवणात जाईल. तर खालच्या साईडला पण कमरेचा भाग घ्यायचा आहे चौथा आणि दोन इंच मार्जिन आणि दोन इंचाचा आपला डाच जो आहे तो एक एक इंच आपण असं करणार. इथे गळ्याची जी मी मार्किंग केली आहे ती सहा इंच साडेसहा इंचावर केलेली आहे आणि टक्स पॉईंट आहे तो साडेदहा इंचावर घेतलेला आहे आणि चार मी जिथून आपली बटनपट्टी राहते तिथून घेतलेला आहे. तर असं आपल्याला आर्मोलकडे गोलाकार द्यायचा आहे आणि इथे प्रिन्सेस कटचा आपला जो आहे तो ड्रॉ झालेला आहे आणि दोन प्रिन्सेस कट करायचे आहे आणि एक जो आहे तो फोर टक्स करायचा आहे. आता हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे कट करून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता, इथे मी कट करून घेते आणि तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ हो माझ्या चॅनलवरती तुम्हाला दिसेल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.